तोफा म्हणून नायक आहे, जर सरपंचाले नायक म्हणते, त्या माणसाचे एक वाक्य आहे आणि ते इथं आपण द्यायला पाहिजे नाऱ्यात. मी म्हणेन दिल्ली मुंबई तुमचं सरकार, दिल्ली मुंबई तुमचं सरकार, दिल्ली मुंबई तुमचं सरकार न झाल्यामुळे प्रशासक नेमलेले आहे. लोकांच्या समस्या त्या प्रशासकापर्यंत पोहोचतच त्या सदस्य नगरसेवकाकडे जात होता, त्या बॉड्याच डिझॉल्व्ह झाल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कुठेही आता त्या संस्थेला अर्थच राहिला नाही. हे इलेक्शन जे होऊन नाही राहिलं याच्या मागं प्रस्थापित लोक जे आहेत, ठीक आहे, जिथे नेते आहेत तिथचे आमदार असो खासदार असो, ते आपापला गल्लुऱ्या ग्रामपंचायती आहे. म्हणजे Maharashtra च्या ग्रामीण भागात पंचावन्न टक्के लोकसंख्या ही ग्रामीण भागात आहे, पंचेचाळीस टक्के शहरी भागात आहे. आणि
हे ओबीसी आरक्षण एक बहाना है, फिर नहीं आना ये सरकार ने जाना है. ज्यांना ओबीसीचं नेतृत्व मुळात मान्य नाही असा सरकार ओबीसी आरक्षणाची आड घेऊन अडीच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास कोणत्या ना कोणत्या प्रकारे दिरंगाई करत आहे, वेळ काढत आहे. ही बाब योग्य नाही, असंवैधानिक आहे. याच्यासाठी ग्रामसभा कलेक्टर यांच्या दारी हे आज या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलं आहे. यास आमच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा सुद्धा समर्थन आहे. आम्ही सुद्धा या आंदोलनात या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यात याव्या, तात्काळ घेण्यात याव्या यासाठी आज या ठिकाणी सहभागी झालो आहे.
या आंदोलनामागचा उद्देश आहे की आम्ही मागच्या तीन वर्षापासून ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिकेचे इलेक्शन झाले नाही. या देशातलं, केंद्रातलं आणि राज्याचं सरकार लोकांना चेक करण्याचं काम करते का, लोक याचा विरोध करते का नाही करत? यदा कदाचित समोर विधानसभा आणि लोकसभेच्या इलेक्शन घेता नाही आले तर लोकांचा रोष येऊ शकते का? म्हणून मागच्या तीन वर्षात कुठेही आंदोलन नाही झालं. ही गांधीजींची भूमी आहे, इथून ठीक आहे क्रांतीचा इन्कलाब स्वातंत्र्याचा निर्माण झाला होता. तसंच आम्ही पहिला आदर्श आंदोलन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका न होण्याच्या विरोधात, म्हणजे निवडणुका झाल्याच पाहिजे म्हणून आम्ही आज घेतला आहे. त्याची सुरुवात Maharashtra तून वर्धा या जिल्ह्यातून झाली. राज्यघटनेच्या कलम दोनशे त्र्याहत्तर, भारतीय राज्यघटनेच्या बहात्तराव्या, त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार कलम दोनशे त्रेचाळीस के आणि झेड ए नुसार पाच वर्षाचा कार्यकाल या स्थानिक स्वराज्य संस्थेचा संपल्यानंतर इलेक्शन घेणं अनिवार्य आहे सहा महिन्याच्या आत. तरी हे सरकार ओबीसी आरक्षणाचा केवळ मुद्दा समोर करून निवडणुका पुढे रेटत आहे आणि या देशात लोकशाही खतम करून नोकरशाही आणत आहे.